भारतीय जनता पार्टीचे नेते, या मतदारसंघाचे आमदार माननीय श्री राणा जगजितसिंह पाटील साहेब, या तुळजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माझे मित्र विनोद कुमार गंगणे आणि या नगरपालिकेमध्ये नगरसेवक पदासाठी उपस्थित ज्यांनी अर्ज भरला ते भारतीय जनता पार्टीचे या मंचावर उपस्थित असलेले सर्वच उमेदवार. आणि मला खरं तर मला सगळ्यांना विचारायचं, आपल्या निवडणुकीचा निकाल किती तारखेला आहे? थोडं जरा कॅमेरेवाल्यांना विनंती आहे, मागच्या बाजूला कॅमेरा फिरवा, विरोधकांना बघू द्या. तुळजापूर नगरपालिकेचा निकाल आजच या तुळजा भवानीच्या दरबारात लागला आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये
कुठे आहे तू?
देशाचं नेतृत्व, कणखर नेतृत्व ज्यांनी केलंय ते नरेंद्रभाई मोदींचं सरकार केंद्रात आहे.
राईट. कुठे आहे तू नेमकं?
या हिंदुस्थानामध्ये गोरगरीब, शोषित, पीडित, वंचित समाजाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचं काम नरेंद्रभाई मोदींनी केलंय.
लय जाममध्ये अडकलो.
या संत महंतांच्या महाराष्ट्रामध्ये आई तुळजाभवानीचं वास्तव्य ज्या महाराष्ट्रात आहे त्या महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेबांसारख्या कणखर नेत्याने केलं आहे. आणि या तुळजापूर विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून, या धाराशिव जिल्ह्याच्या माध्यमातून राणादादांनी या जिल्ह्याच्या विकासाचा वसा आपल्या खांद्यावर घेतलाय. आणि तुळजापूर वासियांनी या सभेला, या रॅलीला, या रॅलीच्या माध्यमातून दिलेल्या प्रतिसादानंतर मला नक्की विश्वास आहे की या तुळजापूर नगरीचा नगराध्यक्ष जो भारतीय जनता पार्टीचा त्या विनोद पिंटू गंगणेवर या शहरातल्या नागरिकांनी मतांचा फुलासारखा वर्षाव आता केल्याशिवाय ते राहणार नाही. केंद्रातल्या योजना असतील, राज्यातल्या योजना असतील आणि या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या माध्यमातून आलेल्या योजना असतील, मला वाटतं की या योजनांच्या माध्यमातून या परिसराचा, या गावाचा, या गल्लीचा, प्रत्येक विभागाचा, प्रभागाचा विकास साधायचा असेल तर या प्रभागाचा विकास साधण्यासाठी एकजुटीनं, एक मतानं, एक दिलानं आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं. आणि भारतीय जनता पार्टीचा बहुमतातलं सरकार, आता नितीन काळे साहेबांनी जसं सांगितलं तसं भारतीय जनता पार्टीचं ट्रिपल इंजिन सरकार, केंद्रातलं भाजपचं राज्यातलं भाजपचं सरकार आणि या नगरपालिकेमध्ये सुद्धा विनोद भैयाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं सरकार या जिल्ह्यात आल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून, निधीच्या माध्यमातून असेल, या परिसरातली जनता आता विकासावाचून वंचित राहणार नाही. या उमेदवारांना आपण निवडून द्यावं, कमळाच्या चिन्हावर आपण शिक्का मारावा, बटन दाबावं आणि बहुमतांनी यांना विजयी करावं, एवढंच आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपल्या मी आपले नगराध्यक्ष विनोद पिटुभैया गंगणे यांना विनंती करतो की या मायबाप जनतेला आपण या ठिकाणी आपलं आवाहन.